लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंड म्हणजे बॉलर्ससाठी स्वर्ग. त्यात पॅट कमिन्स, मिशेल स्टार्क आणि जोश हेझलवूड यांचा पेस अटॅक. टीममधल्या कित्येक प्लेयर्सचा फायनलमध्ये कधीही न हारण्याचा रेकॉर्ड. बरं, टीमचा इतिहास असा की फायनलमध्ये हमखास खेळ उंचावणार. त्यात समोर अशी टीम जी गेल्या 20 वर्षांपासून चोकर्सचा टॅग घेऊन फिरते. स्मिथ, डोनाल्ड, डिव्हिलियर्स, डुप्लेसिस, आमला, स्टेन असे वर्ल्ड क्लास प्लेयर्स असूनही मागच्या काही वर्षात ट्रॉफी जिंकलेली नाहीये. ज्या टीमनं कित्येकदा विजयाच्या अगदी जवळ येऊन कच खाल्ली आहे. आता अशा दोन टीम्स फायनलमध्ये समोरासमोर आल्यावर फेवरेट्स अर्थातच पहिली टीम असणार. पण हे क्रिकेट आहे. इथं अफगाणिस्तान वर्ल्ड कपच्या सेमीफायनलपर्यंत जाते, इथे अमेरिका पाकिस्तानला वर्ल्ड कपमध्ये हरवते आणि इथंच साऊथ आफ्रिका आपला चोकर्सचा टॅग पुसत ऑस्ट्रेलियाला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये हरवते, अगदी विजयाचा घास घशातून काढून घेत. आफ्रिकेनं तब्बल 27 वर्षांनंतर ICC trophy जिंकली. पण तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सेशनपर्यंत जी मॅच ऑस्ट्रेलिया सहज जिंकेल असं वाटत होतं, ती मॅच आफ्रिकेनं कशी जिंकली याचीच डे बाय डे स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलचा बिल्डअप खतरनाक होता. एकीकडे कॅप्टन Temba Bavuma होता, ज्याच्या नेतृत्वात दक्षिण आफ्रिका आत्तापर्यंत एकही टेस्ट मॅच हारली नव्हती. बवुमानं या फायनलच्या आधी 9 टेस्टमध्ये आफ्रिकेला लीड केलं, ज्यापैकी 8 मॅचेस जिंकल्या तर एक मॅच ड्रॉ झाली. तर दुसरीकडे पॅट कमिन्स होता, जो ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन म्हणून एकही फायनल हारला नव्हता. टॉस दक्षिण आफ्रिकेनं जिंकला. बवुमानं पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. लॉर्ड्सच्या ग्राउंडचा इतिहास आहे, इथं पहिली बॅटिंग करणाऱ्या टीमनं जास्त यश मिळवलंय. पण बवुमाचा प्लॅन वेगळा होता. त्याला लॉर्ड्सच्या ओव्हरकास्ट कंडिशन्सचा फायदा घ्यायचा होता. ऑस्ट्रेलियाची टीम पहिल्या इनिंगमध्ये 212 रन्सवर ऑल आउट झाली. ऑस्ट्रेलियाकडून वेबस्टरनं 72 रन्स केले. वेबस्टरच्या करिअरची ही फक्त चौथीच टेस्ट मॅच, पण त्यानं पहिली इनिंग गाजवली. स्टीव्ह स्मिथनंही 66 रन्स मारले. या दोघांशिवाय ऑस्ट्रेलियाचा एकही प्लेअर 25 रन्सच्या पुढे जाऊ शकला नाही. या इनिंगचा हिरो ठरला दक्षिण आफ्रिकेचा Kagiso Rabada. त्यानं 51 रन्स देऊन 5 विकेट्स घेतल्या. त्याच्या परफेक्ट लाईन लेंथ असलेल्या बॉलिंगमुळे आणि एकाच स्पेलमध्ये 2-3 विकेट घेण्यामुळे कांगारू टीम पहिल्या इनिंगमध्ये मोठा स्कोर करू शकली नाही. मग बॅटिंगला आली दक्षिण आफ्रिकेची टीम. ऑस्ट्रेलिया फक्त 212 रन्सवर ऑल आउट झाल्यामुळं आफ्रिकेकडे चान्स होता पहिल्या इनिंगमध्ये लीड घेऊन ऑस्ट्रेलियाला दबावात टाकण्याचा. पण इथंच साऊथ आफ्रिकेची टीम चोक झाली. पहिल्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा दक्षिण आफ्रिकेचे 4 बॅटर्स पॅव्हेलियनमध्ये गेले होते फक्त 43 रन्सवर. विकेट घेणारे बॉलर्स होते स्टार्क, कमिन्स आणि हेझलवूड. ऑस्ट्रेलियाच्या पेस बॅटरीनं फायनलमध्ये पुन्हा एकदा आपला दम दाखवला. ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या इनिंगनंतर जी आफ्रिका वरचढ वाटत होती तीच आफ्रिका पहिला दिवस संपल्यानंतर बॅकफुटवर गेली. पहिल्या दिवशी एकूण 14 विकेट्स पडल्या. त्यामुळे एक गोष्ट क्लिअर झाली, ही मॅच बॉलर्स डिसाईड करणार. मॅचचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी आफ्रिकन टीम जास्त फाईट देऊ शकली नाही. बेडिंगमनं 45 रन्स केले तर Bavuma 36 रन्स करून आउट झाला. इतर कोणताही बॅटर 20 रन्स सुद्धा करू शकला नाही.
दक्षिण आफ्रिकेची टीम पहिल्या इनिंगमध्ये फक्त 138 रन्सवर ऑल आउट झाली. ऑस्ट्रेलियासाठी कॅप्टन कमिन्सनं नेहमीप्रमाणे खतरनाक बॉलिंग केली. त्यानं आफ्रिकेच्या 6 विकेट्स काढल्या फक्त 28 रन्स देऊन. ऑस्ट्रेलियानं पहिल्या इनिंगमध्ये 74 रन्सचं लीड मिळवलं. मॅच ऑस्ट्रेलियाच्या टप्प्यात होती. त्यांचे बॅटर्स गणले होते, पण बॉलर्सनं कमबॅक जमवलं. आता ऑस्ट्रेलियन बॅटर्सनं थोडा स्कोर केला तरी ऑस्ट्रेलिया आरामात जिंकली असती, पण समोर आफ्रिकेची बॉलिंग होती, ज्यांचा लीडर होता कगिसो रबाडा. पहिल्या इनिंगमध्ये 5 विकेट्स घेणाऱ्या रबाडानं दुसऱ्या इनिंगमध्येही कहर केला. यावेळी त्याला साथ मिळाली लुंगी एंगेडीची. दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाचा स्कोर होता 144वर 8 विकेट. यात रबाडा आणि एंगेडीच्या प्रत्येकी 3-3 विकेट्स होत्या. दुसऱ्या दिवशी एकूण 14 विकेट्स पडल्या. पहिल्या इनिंगप्रमाणे ऑस्ट्रेलियाचे बॅटर्स दुसऱ्या इनिंगमध्येही फ्लॉप झाले. एक वेळ अशी आली होती की ऑस्ट्रेलियाचा स्कोर 73वर 7 होता, पण ॲलेक्स कॅरी आणि मिशेल स्टार्कनं फाईट दिली आणि ऑस्ट्रेलियाचा डाव सावरला. दुसऱ्या दिवसाच्या शेवटी ऑस्ट्रेलियाकडे 218 रन्सची लीड होती, पण त्यांचे फक्त 2 बॅटर्स शिल्लक होते. आता तिसरा दिवस, मॅचचा टर्निंग पॉईंट ठरलेला दिवस. पहिला दिवस ऑस्ट्रेलियानं जिंकला होता, पण दुसऱ्या दिवशी आफ्रिकेनं कमबॅक केलं होतं. साहजिकच तिसरा दिवस निर्णायक ठरणार होता. आता आफ्रिकेकडे 2 विकेट्स पटापट घेऊन ऑस्ट्रेलियाला छोट्या स्कोरवर रोखण्याचा चान्स होता, पण ऑस्ट्रेलियानं आपल्याला चिवट टीम का म्हणतात हे दाखवून दिलं. स्टार्कनं कॅरीसोबत 8व्या विकेटसाठी 61 रन्स आणि हेझलवूडसोबत 9व्या विकेटसाठी 59 रन्सची पार्टनरशिप केली. एक वेळ जी ऑस्ट्रेलिया 150च्या आत ऑल आउट होते असं वाटत होतं, तेव्हा ऑस्ट्रेलियानं दुसऱ्या इनिंगमध्ये 207 रन्स केले. कॅरीनं 43 रन्स मारले, तर स्टार्क 58 रन्स करून not out राहिला. आफ्रिकेला ट्रॉफी जिंकण्यासाठी चौथ्या इनिंगमध्ये 282 रन्सचं टार्गेट होतं. आफ्रिका पहिल्या इनिंगमध्ये फक्त 138वर ऑल आउट झाली होती. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये कुणीच 200च्या पलीकडचं टार्गेट चेस केलं नव्हतं, पण इथंच एंट्री झाली एडन मार्करम आणि Temba Bavuma यांची. आफ्रिकेची टीम चौथ्या इनिंगमध्ये बॅटिंगला आली ती जिंकण्याच्या उद्देशानंच, पण त्यांची सुरुवात खराब झाली. रिकल्टन फक्त 6 रन्स करून आउट झाला. यानंतर मार्करम आणि मुल्डर यांच्यात 61 रन्सची पार्टनरशिप झाली. मुल्डर 27 रन्स करून आउट झाला तेव्हा आफ्रिकेचा स्कोर होता 70वर 2 विकेट्स. आता इथून ऑस्ट्रेलियाचे बॉलर्स आफ्रिकेला गुंडाळणार असाच सगळ्यांचा अंदाज होता, पण मार्करम आणि बवुमा यांच्या मनात वेगळा प्लॅन होता, कारण या दोघांची जोडी जमल्यावर तिसऱ्या दिवशी एकही विकेट पडली नाही. तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा दक्षिण आफ्रिकेचा स्कोर होता 213 रन्सवर 2 विकेट्स. जिंकण्यासाठी फक्त 69 रन्स पाहिजे होते. पहिल्या इनिंगमध्ये 0वर आउट झालेल्या मार्करमनं या इनिंगला सेंचुरी मारली. मार्करमनं कोणत्याही ICC टुर्नामेंटच्या फायनलमध्ये सेंचुरी मारणारा दक्षिण आफ्रिकेचा पहिला प्लेअर बनायचा बहुमान पटकावला. त्याला बहुमानं 66 रन्स करत चांगली साथ दिली. या दोघांच्या बॅटिंगचं ऑस्ट्रेलियन बॉलर्सकडे काहीही उत्तर नव्हतं.
बवुमाला रन्स पळण्यात अडचण येत होती, तो पळताना लंगडत होता, पण हॅमस्ट्रिंग इंजुरी होऊन सुद्धा त्यानं माघार घेतली नाही. बवुमा आणि मार्क्रमनं दिवस संपेपर्यंत not out राहून आफ्रिकेला विजयाच्या उंबरठ्यावर आणलं. चौथ्या दिवसाची सुरुवात आफ्रिकेसाठी चांगली झाली नाही. बवुमा लवकर आउट झाला. त्यानंतर स्टब्स प्रचंड संयमी खेळत होता, पण स्टार्कच्या खुंखार बॉल समोर स्टब्स गणला. थोडी भीती वाटली, पण एक बाजू मार्क्रमने लावून धरली होती. त्यानं सिंगल काढल्या, चान्स मिळेल तेव्हा 3 रन सुद्धा पळाला. त्यानं ऑस्ट्रेलियाच्या ना पेसरला विकेट दिली आणि ना नेथन लायनला. त्याच्यासमोर ऑस्ट्रेलियन प्लेयर्सचे प्लॅन वर्क करत नव्हते आणि ना टप्पा. मुळात चौथ्या दिवशी मार्क्रम आणि बवुमाच मॅच काढून देतील असा अंदाज होता, पण बवुमाच्या विकेटमुळे प्रेशर वाढलं. त्यात स्टब्स गेला आणि ऑस्ट्रेलिया मुसंडी मारेल, आफ्रिका चोक करेल असा अंदाज लगेच लावला गेला. पण मार्क्रम नावाची भिंत भक्कमपणे उभी राहिली. शेवटच्या दिवशी नवा बॉल घेतल्यावर ऑस्ट्रेलियाला जो स्लाइट चान्स मिळाला होता तोच मार्क्रमनं पहिल्याच बॉलला फोर मारून संपवला आणि मग राहिली ती फक्त औपचारिकता. पण त्याआधीच मार्क्रम आउट झाला. 136 रन्सची इनिंग खेळून, त्याच्या करिअरमधली, साऊथ आफ्रिकेच्या क्रिकेट हिस्ट्रीमधली सगळ्यात महत्त्वाची इनिंग खेळून उरलेली औपचारिकता पूर्ण झाली. आफ्रिकेनं पुढच्या काही ओव्हर्समध्येच मॅच जिंकली. अर्थात ही साऊथ आफ्रिकन फॅन्ससाठी औपचारिकता नव्हती, हा त्यांच्यासाठी इतिहास होता. हे त्यांच्यासाठी स्वप्न होतं. आफ्रिकेनं ICC trophy जिंकली, बलाढ्य ऑस्ट्रेलियाला फायनलमध्ये हरवून. रबाडानं आपलं क्रिकेट संपलेलं नाही हे दाखवून दिलं, एंगिडीनं आपलं सिलेक्शन चुकलेलं नाही हे दाखवून दिलं आणि मार्क्रम आणि बवुमा यांचं तर विशेष कौतुक आहे त्यांच्या बॅटिंगसाठी आणि तिसऱ्या दिवशी बवुमा लंगडत असूनही तो ग्राउंड सोडणार नाही हा निर्णय घेण्यासाठी. कॅप्टन झाल्यावर बवुमा कोटा प्लेअर म्हणून ट्रोल झाला होता. 2024चा T20 world cup हातातून घालवला म्हणून मार्क्रम ट्रोल झाला होता. या दोघांनी या ट्रोलिंगवर कधीच काही उत्तर दिलं नाही. त्यांचं उत्तर म्हणजे साऊथ आफ्रिकेला मिळालेली ICC trophy होती. त्यांचं उत्तर म्हणजे साऊथ आफ्रिकेची स्वप्नपूर्ती होती. मुळात 2025 हे वर्ष स्पोर्ट्ससाठी मॅजिकल राहिलं. यावर्षी RCBनं 18 वर्षात पहिल्यांदा IPL trophy जिंकली. इंग्लंडमध्ये न्यूकॅसल युनायटेडनं 56 वर्षांनी ट्रॉफी जिंकली. क्रिस्टल पॅलेसनं 120 वर्षांच्या इतिहासात त्यांची पहिली ट्रॉफी जिंकली. तर टॉटनहॅम हॉटस्पर्सनं 17 वर्षांचा ट्रॉफीचा दुष्काळ संपवला. इटलीमध्ये बोलोगना फुटबॉल क्लबनं 51 वर्षांनी ट्रॉफी जिंकली, तर पॅरिस सेंट जर्मननं त्यांच्या इतिहासातली पहिली चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. पण साऊथ आफ्रिकेचा विजय कित्येक फॅन्ससाठी पर्सनल होता. यात ऑस्ट्रेलियाच्या पराभवाचा आनंद नव्हता, तर साऊथ आफ्रिकन टीमनं आपल्यावरचा चोकरचा शिक्का पुसल्याचं, स्लेजिंग, चिटिंग यापासून लांब असणाऱ्या टीमनं टेस्ट क्रिकेटमधला सर्वोच्च बहुमान लॉर्ड्सवर मिळवल्याचं आणि जंटलमन्स गेम जंटलमन्सनं जिंकल्याचं समाधान होतं. This time for Africa.